तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची ती बघणार आहोत. आता अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ह्या दोन किमती असतात. आता दर्शनी किंमत म्हणजे काय माहिती आहे का? जे आपल्याला दिसते ती दर्शनी किंमत. आता उदाहरणार्थ 65,340. तर ह्या संख्येमध्ये 5 या अंकाची दर्शनी किंमत म्हणजे काय? 5च, कारण जे दिसतं तेच आपल्याला दर्शनी किंमत म्हणता येते. तर 5 या अंकाची दर्शनी किंमत काय होईल? 5. आणि 6 या अंकाची दर्शनी किंमत 6, 4 या अंकाची किंमत, 4 या अंकाची दर्शनी किंमत 4, शून्याची दर्शनी किंमत 0 आणि स्थानिक किंमतसुद्धा 0च असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण स्थानिक किंमत बघू. आता आपण ह्या काय बघितल्यात, ह्या सर्व दर्शनी किमती आहेत. 5ची दर्शनी किंमत 5, 6ची 6, 4ची 4. तर आता आपण स्थानिक किंमत म्हणजे काय बघू, स्थानानुसार असणारी किंमत स्थानिक. आता या संख्येमध्ये, आता ही संख्या काय आहे? 65,340. आता याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल तर एक ट्रिक लक्षात ठेवा, ती म्हणजे आता समजा आपल्याला 6 या अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल तर 6 नंतर किती अंक येते मोजा, 1 2 3 आणि 4. तर 6वर किती 4 शून्य द्यायचे, 1 2 3 4, म्हणजे 6ची स्थानिक किंमत किती झाली? 60,000. 6ची स्थानिक किंमत किती झाली? 60,000. आता आपल्याला ह्या 3ची स्थानिक किंमत काढायची आहे. 3, आता 3वर किती अंक आहेत? 4 आणि 0 म्हणजे 2 अंक आहेत. मग 3वर किती शून्य द्यायचे? 2. म्हणजे 3 या अंकाची स्थानिक किंमत किती झाली? 300. आता 4 या अंकाची स्थानिक किंमत, 4 नंतर किती अंक आहे? एकच शून्य आहे, म्हणून 4वर एकच शून्य द्यायचे, म्हणजे 4 अंकाची स्थानिक किंमत 40. ओके. आता 5 ह्या संख्येमध्ये काय दिलेलं आहे? 5. या 5 या अंकाची स्थानिक किंमत काय होईल? 5 नंतर किती अंक आहेत? 1 2 आणि 3, म्हणजे 5वर किती शून्य द्यायचे? 5वर 3 शून्य, म्हणजे किती झाली? 5000. आता आपण दुसरी संख्या घेऊन बघू.
420. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या 6 अंकाची किंवा ह्या 3 अंकाची स्थानिक किंमत काढायची. आता 3 नंतर किती अंक मोजा, 1 2 3, म्हणजे 1 3 वर किती शून्य द्यायचे, 1 2 3, म्हणजे 3000. आणि 9 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, 9. त्याच्या 9 नंतर किती अंक आहे बघा, 1 2 3 4 5 6, म्हणजे 9 वर 6 शून्य द्यायचे, 1 2 3 4 5 आणि 6. एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष दशलक्ष, म्हणजे 9 या अंकाची स्थानिक किंमत काय होईल, 90 लाख. तर विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक सोपी आहे. अशाच ट्रिक्स आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.